आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. संस्कारक्षम व निरोगी पिढी घडविणे शिक्षकांची जबाबदारी. विपुल पाटील. सध्याच्या दगदगीच्या युगात जन्मदाता मातापित्यांपेक्षा गुरुजनांचा विद्यार्थी आदर्श घेतात आणि आदर्श विद्यार्थी फक्त शिक्षकच घडवू शकतात. त्यासाठी कायदा व सुव्यवस्था मदत करते आणि म्हणूनच सुसंस्कृत विद्यार्थी घडवण्यासाठी निर्व्यसनी व बालगुन्हेगारीपासून मुक्त असणारी पिढी घडवणे हे शाळा महाविद्यालयाचे प्रथम कर्तव्य आहे, असे मत विटा पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी माननीय विपुल पाटील यांनी बळवंत कॉलेज विटा येथे आयोजित केलेल्या बालगुन्हेगारी व वाढती व्यसनाधीनता या विषयावर बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor Vitthal Shivadkar, police inspector Dhananjay Phadtare, police उपनिरीक्षक पूजा महाजन, उपप्राचार्य विष्णू मस्के, प्रवीण बाबर, डॉक्टर राजकुमार मरे, निर्भया पथकातील सदस्य उपस्थित होते. पाटील पुढे म्हणाले, समाजातील गुन्हेगारी रोखण्यासाठी शिक्षकांनी पोलीस दलास मदत करावी. ज्या ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या दूर करत असताना शाळा व शिक्षकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी पोलीस दल त्यांच्या पाठीशी असेल. मात्र समाजाचा महत्त्वाचा घटक म्हणून सामाजिक बांधिलकी जपून छोटे मोठे गुन्हे रोखण्यासाठी आणि आपल्याकडे असणारे विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी, कारण पोलीस स्टेशन आणि समाजातील आपण दुवा आहात. पोलीस इन्स्पेक्टर फडतरे म्हणाले, तरुण पिढी व्यसनाधीन होऊ नये म्हणून पोलीस दलामार्फत विविध ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री होत असेल तर त्याची चौकशी करून त्वरित कार्यवाही केली जाईल. समाजामध्ये अशा कृती होत असतील तर शिक्षकांनी त्वरित पोलीस स्टेशनला तसे कळवणे गरजेचे आहे, तरच योग्य ती उपाययोजना वेळेत करता येते. पूजा महाजन म्हणाल्या, बालगुन्हेगारी ही समाजाला लागलेली कीड आहे. मानसिक आणि शारीरिक बदल होत असताना विशिष्ट कृतीचित्रे आणि मोबाईलचा वापर करून मोठ्या मुलांकडून लहान मुले चुकीच्या गोष्टी अनुकरण करतात आणि बालगुन्हेगारी क्षेत्रामध्ये ओढली जातात. आणि म्हणून शिक्षकांनी आपल्या आसपास शाळेमध्ये घडत असलेल्या छोट्या मोठ्या सर्वच गोष्टी चिकित्सकपणे विचारात घेऊन गरजेनुसार पोलीस स्टेशन पर्यंत माहिती द्यावी. तसेच विद्यार्थी व पालकांचे मेळावे आयोजित करून निर्भया पथकास निमंत्रित करून विद्यार्थ्यांचे व पालकांचे समुपदेशन करणे गरजेचे असून त्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी केले. सूत्रसंचलन रामदास मुजमले यांनी तर आभार प्रदर्शन प्रवीण बाबर यांनी मानले. कार्यक्रमासाठी आटपाडी, khanapur व कडेगाव तालुक्यातून विविध शाखांचे मुख्याध्यापक प्रशांत पवार, शिवाजी राठोड, बाबासाहेब वाकसे व शाखा प्रतिनिधी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आपण या दिवशी ठेवतोय आणि तुम्ही तुमची टीम घेऊन या. नक्की मी माझ्या टीमसह तिथं येण्याचा 100% प्रयत्न करेन.
सगळेजण म्हणतात की बालक 18 वय 18 वय, पण कसं आहे बालक
तो काही नाही करतो, शाळेमध्ये जातो नाही जातो, पण आपण घडत असताना आपल्या पाठीमागं बघितलं तर फक्त शिक्षकाचा रोल होता. म्हणजे 70-75% आपल्या जडणघडणीमध्ये एखादा आदर्श शिक्षक असेल शाळेचा, कॉलेजचा, तर त्याची महत्त्वाची भूमिका आपल्या जडणघडणीमध्ये होती. तर ह्या आत्ताच्या कालामध्ये जे की टीचिंग चाललेले आहे, टीचिंगवरती जास्त फोकस होत चाललेला आहे. बऱ्यापैकी बघितलं तर आम्ही आलेलो बरेच गुणवंत विद्यार्थी असतील किंवा आपणही असाल तर आपण मोस्टली जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे. शहरातील 100 मीटरच्या जेवढ्या काही पानटपऱ्या असतील किंवा दुकाने असतील तर त्या त्या दुकानामध्ये कोणत्याही तंबाखूजन्य पदार्थ किंवा ज्या काही परवानगी दिलेल्या आहेत ते पदार्थ विकण्यास प्रतिबंध केलेला आहे. त्यानुसार आम्ही प्रत्येक पानटपऱ्या चेक करून 100 मीटरच्या परिसरातील 100 मीटर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.